रामकृष्ण हरी. आज आम्ही आमचे असणारे क्लासमेट तथा पूर्व मित्र करमजी लोखंडे यांच्यामुळं आज आम्हाला या बालाजी दर्शनाचा योग घडून आला. सुंदर असं रमणीय ठिकाण या ठिकाणी त्यांना आम्हाला आणलेलं आहे. खूप आनंद वाटत आहे. एकदा त्यांना त्यांच्याच भाषेत विचारू, किती तुम्हाला आनंद वाटतोय, आम्हाला सर्वांना घेऊन आला त्याबद्दल.
अहो, मला नाही सांगता येणार, बाबाला विचारा.
हा, या या बाबा बी सांगतील.
अहो, बाबाला विचारा तुम्ही.
आता सगळ्यांचं या क्षणाची सर्वजण वाट पाहत होते, तो क्षण घडून आलेला आहे.
हा, बाबाला विचारा, बाबा बाबाला विचारा.
माझी तब्येत चांगली झाली आता.
बाबा, तुम्ही सांगा तुमचं काय.
या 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 सांगा सांगा.
सर्वांना घेऊन आलो.
म्हणजे दर्शन घेतलं,
हो, दर्शन झालं व्यवस्थित.
किती दिवस झालं तुम्हाला येऊन आता इथं?
आज पाचवा दिवस आहे.
बर,
सोमवारी निघालतो घरून, आज शुक्रवार, पाच दिवस झाले आणि रविवारी आम्ही परत निघणार आहे दादा.
हा, बर बर. आता इकडं खाण्यापिण्याची व्यवस्था आपल्यासारखी नसती, तर त्याच्यामुळं काही आपल्याला काही त्रास होतो का इथं, काही प्रॉब्लेम येतो का?
हा हा, त्रास काय नाही, जे आहे त्याच्यात समाधान मानतो.
हा
जे मिळेल ते खायचं, काय बरोबरचं खायचं.
हा. पण ते इथलं दर्शन पाहून, हे सर्व वातावरण पाहून आनंद वाटतो.
आनंद आनंद.
किती दुःख झालं तरी त्याचा काही त्रास होत नाही.
हो, काहीच नाही, स्वच्छता सर्व काही व्यवस्थित.
स्वच्छता हे व्यवस्थित असते इकडं.
फक्त एकच अडचण आहे, जरा तंबाखू खायला मिळत नाही.
हा. <laughs> आता मीडिया समोर बोलता यायचं नाही. <laughs> तसं काय
धुमाळ साहेबाला विचारा आता.
आपल्या सोबत. हा हा हो
तुम्हाला काही सांगा तुमचं मन मनातलं मनातलं.
सर्व काही चांगलं आहे, पण इथलं काय माहिती का, जेवणच ऍडजस्ट होत नाही.
हा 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 हा.
तांदूळ खाऊ खाऊ बेजार होतो.
नाही, आता इकडं तिकडं पदार्थच इकडे येते आहेत ना, त्याच्यामुळं ते देश बदलला, काल बदलला की ते बदलणारच ना.
सगळं कल्चर बदलणारच इथलं.
पण बाकीच्या गोष्टीचा खूप आनंद घेता येतो
आनंद भेटतो, पण पायाचे तुकडे पडतात.
असं. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे स्थळ आहेत की नाही?
आपल्या महाराष्ट्रात ह्याच्यापेक्षा जास्त स्थळ आहेत, पण आपले लोक ती बघण्यापेक्षा जास्त यांच्याकडे भूलभुलैयाला जास्त बळी पडतात.
हा, नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये जे स्थळ आहेत, धार्मिक स्थळ असतील, एवढी आता या तिरुपतीच्या ठिकाणी जी स्वच्छता आहे, नीटनेटकेपणा आहे, आपल्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतो का?
आपल्या हम्म आपल्याकडले जे समजा हे आहेत, जे
धर्म संस्था हा
संस्थान संस्थानाचे तितकं नियम और कायदे नाहीत.
हा
त्याच्यामुळं आपल्या संस्थानाचे ब- नियम कायदे नसल्यामुळं तिथं काय होतं की स्वच्छता पाळल्या जात नाही.
त्याच्यामुळं काय होलं महारा
आणि आपल्या महा इथली तेलंगणाची कशी माहिती की हे पहिले भर कशावर देतात? स्वच्छतेवर.
हा
त्याच्यामुळे इथं फ्रेश वातावरण वाटतंय आणि सगळ्यांचं मन इकडं वळलं जातं.
आकर्षकता जास्त असल्यामुळं महाराष्ट्रातला समाज सहजच इकडे येतो आहे.
आकर्षक सहजच आकर्षित होतो.
म्हणून आपल्याही धार्मिक ठिकाणी स्वच्छता वाढण्याची गरज निश्चितच आहे.
आहे, निश्चितच आहे.
आमचे असणारे हा मुंगी तालुका परळी जिल्हा बीड इथून आलेले दोन शब्द मनोगत मांडतील.
सोळंके.
आपली म्हणजे प्रथमच वेळ आहे का याच्या?
नाही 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 दहा अकरा वर्ष झालं कंटिन्यू मध्ये.
सतत सतत समजा कसं आता आमच्या सोबत तुम्ही आलात, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, आता सगळे मित्रमंडळ सगळेच होतं, त्याच्यामुळे चांगला आनंद वाटला, चांगला वाटला एकदम.
हा हा तुम्ही आम्ही खिळी मिळी
चांगलं
असा योग तुमच्या सोबत आम्हाला यावा आणि हा आनंद घेता यावा हीच आपण तिरुपती बालाजीच्या चरणी प्रार्थना करूया. आमचे असणारे संत नारायण बाबा दाल मिलचे मालक शिवाजीराव चव्हाण, बोला काहीतरी.
काय बोला,
काय वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन या ठिकाणी येऊन आनंद कसा वाटला?
खूप छान वाटलं. कामाच्या रपरपीतून थोडासा वेळ काढून मनाला जरा शांतता वाटली इकडं.
संसाराच्या धगधगीतून बाहेर आलात,
हो, थोडासा एन्जॉय तेवढा पाच सहा दिवस.
कुणामुळं तुम्हाला हा योग घडून आला?
आमचे तुकारामजी लोखंडे, गणेश तात्या.
अप्पा थोडं बोला.
आपल्यासोबत वयोवृद्ध असणारे बाबा सुद्धा सोबत आलेले आहेत. हा बाबाचं मी काल बघितलं, खूप बाबा घायाळ होत होते, पण तरी त्यांनी चालण्याचा प्रयत्न केला. त्यांनाही धन्यवाद. हा तुम्ही या इकडे, तुम्ही या ना, या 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 सतीशराव बोलावं लागतं थोडं. सतीशराव लय पळाले तर. इकडं महिला मंडळा महिला मंडळाकडे आपण आलेलो आहोत. महाराष्ट्रातून या ठिकाणी काही महिला पण आलेल्या आहेत, यांची आपण दोन मिनिटं बातचीत करणार आहोत. कसं काय वाटतंय तुम्हाला?
छान छान, अति छान वाटायले, छान वाटायले.
छान वाटायले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये असे आपल्याला पाहायला मिळतं का एवढं सुंदर असं?
नाही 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 नाही,
नाही नाही,
इथं खायला पियला कसं आहे?
सगळं व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे का? खाऊ वाटतं का इकडे पदार्थ?
हा, खाऊ वाटतंय भात, इडली, सांबर, डोसा.
हा काय वाटतंय तुम्हाला?
आवडत आहे, आवडत आहे म्हण ना.
आता ह्याला आवडत आहे, आवडत आहे.
तुम्ही दरवर्षी येता काय की?
दरवर्षी यायचंय आणि दोन वर्ष झालं मी येते.
हा बरं आहे बरं आहे बरं आहे. सर्व हे आलेले आमच्या तिकडे.
तुमच्या महिला तर काय, आमच्या तर आहे ना झाले आता.
जवळजवळ चाळीस बेचाळीस माणसाची आमची टीम आहे.
हो.
जिकडे तिकडे असणारे सर्व भक्तगण बसलेले आहेत. सुंदर असं वातावरण आहे, रमणीय स्थळ आहे. झाडी घेतो ना जराशी.
गाडी घ्या
हा, हो हो, घ्या घ्या
हा,
आमची घ्या.
घ्या.
काय झाडी काय डोंगर.
छान छान छान,
छान आहे, खूप छान आहे बर का महाराज,
हा,
खूप छान आहे.
खूप छान आहे.
दरवर्षी वाटतं समजा.
हो
यायचंच महाराज, खूप छान आहे, आवडत आहे मला बालाजीला यायचं.
हा बरं, मग मालकाला विनंती करावं लागेल
हो,
मालक पण माझे मालक पण
दरवर्षी.
तयार आहेत, तयार आहेत.
माझे सहखुशीनं तयार आहेत यायला.
बर बर बर
हो,
दरवर्षी यायचं होतंय तोपर्यंत.
बालाजी सारखे ठिकाण कुठेच नाही, मला खूप आवडतं महाराज.
बर बर.
हो ना,
तुमचं काय मत आहे?
दैवत चांगलं, बालाजीचं दैवत चांगलं.
हा? येणे देवाचं दर्शन घेतलं, आनंद वाटला का नाही?
हो हो,
दर्शनाला किती वेळ लागला? काही
दोन तीन घंटे असं म्हणा ना काय.
ए पाच चार ते पाच तास लागलं महाराज दर्शनाला, पण व्यवस्थित दर्शन झाले.
दर्शन घेत असताना किती स्वच्छता होती?
खूप स्वच्छता होती.
स्वच्छता होती
हा, म्हणजे इथून तिथून सर्व असणार फॅनची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था जागोजाग होती
होती होती.
जागो जाग आहे.
आहे का नाही?
हो
संस्थान म्हणजे भक्ताची किती काळजी घेत आहे.
हो, हा, देवालाच देवाचीच कृपा आहे म्हणा ना.
होय, काय वाटतं आमच्या मेवणीबाईला?
नाही,
तुम्हाला काय वाटतंय?
छान छान म्हणलं ना.
हा? तुमचे मॉनिटर सगळे ह्याच झालेले आहेत.
हा, याच येतात. पहिले आलेले आहे ना, त्यामुळे.
हा? खूप सुंदर असं रमणीय स्थळ आहे. इकडं काय भक्तगण बसलेले आहेत. हा हा, बोलायला येत नाही, भांडायला येतं का? हा, या भक्तगण या ठिकाणी बसलेले आहेत, दर्शन घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आली का काय गाडी?
आली आली गाडी आली, आता आम्ही जातो.
हा, काय वाटतं आपल्याला, आपण इथं आलात, हा हा, दर्शन घेतलं देवाचं.
बघा माय महाराज, छान वाटतंय, छान दर्शन घेतलं, सगळं चांगलं झालं.
याच्या अगोदर आपण कधी आलेलो होतात?
दोन वेळेस आलेले.
बर बर, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. चला, गाडी आलेली आहे, सर्व भक्तगण आता गाडीच्या दिशेने पळत आहेत.
आता गाडीचा बी काढा ना एकशे बोलताना.
हा हो, हे बंद कर. चला चला, बसा आता.
आटे पासून काल गाड्या बऱ्या होत्या.